फडणवीस जाणूनबुजून अडथळे आणत आहेत, हिंदू धर्माखाली मराठ्यांची अडवणूक का? मनोज जरांगेंचा मोदी शहांना सवाल. हिंदू देवदेवतांना पुढे करून मराठा समाजाला विनाकारण त्रास दिला जातो आहे. आम्ही हिंदू असूनही आमच्या सणांच्या नावाखाली आम्हाला रोखलं जात आहे. आज ज्यांना हिंदुत्वाशी देणं घेणं नाही, धर्माशी देणं घेणं नाही, ज्यांना फक्त राजकारणासाठी हिंदुत्व लागतं, ते खोटे हिंदू लोक हिंदू धर्म चालवणाऱ्यांनाही अडवत आहेत. हिंदू धर्माखाली मराठ्यांची अडवणूक का केली जाते आहे याचे उत्तर अमित शहा किंवा पंतप्रधान मोदी यांनी द्यावं आणि यासाठी तुम्ही राज्यात devendrafadnavis यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं आहे का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी विचारला. ते बुधवारी आंतरवाली सराटी येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला आज 10 वाजता मुंबईकडे कूच करायचे आहे असे मराठा आंदोलकांना सांगितले. तेव्हा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर सडकून टीका केली. मराठा आंदोलक शांततेत मुंबईला येत असताना हिंदू असूनही त्यांना त्रास दिला जातो आहे. राज्य सरकारला सणाच्या दिवशी अशांतता पसरवलेली दिली जात आहे. आम्ही काय धिंगाणा घालायला किंवा जमिनी घ्यायला मुंबईत येत आहोत का? मग आम्हाला अडवण्याचा अट्टहास का? राज्य सरकार हिंदू विरोधी वागत आहे, आम्हालाही कळते हिंदू सणात अडथळे नकोत. गणेशोत्सवाला गालबोट लागेल असं पाऊल आम्ही मेलो तरी उचलणार नाही. मात्र devendrafadnavis यांना त्याची मोठी चूक झाकायची आहे आणि म्हणून मराठ्यांची अडवणूक केली जाते आहे. देवी देवतांच्या आडून गोरगरीब मराठ्यांवर अन्याय करणे आम्ही खपवून घेणार नाही असे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी ठणकावून सांगितलं आहे.
पिढ्यांना पार आम्ही गणपती बाप्पाची, महादेवाची, सगळ्या देवांच्या पूजा करतो. आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही, धर्माचं देणं घेणं नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो, ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना, लोकांना अडवलं जातं. आमचा गणेश उत्सव आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची चालवणूक का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं बसवलं का, हाही आमचा आता प्रश्न आहे. राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची, सरकारला सणावाराच्या दिवशी आमच्या हिंदूंचे सण आणि आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेबांनी, शहा साहेब तुमच्या सरकारमधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही हिंदूलाच त्रास का दिला जातो, याच्यासाठी तुम्ही बसवलं का?
तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला अडवलं, मग हिंदू विरोधी नेमके कोण? आम्ही काय तिथं दंगली करायला आलोत का? आम्ही काय धिंगाणा करायला आलोत का? मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का? तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार.
Bureau report, SBN Marathi, Jalna.